वर्ध्यात मेघे कुटुंबियांनी गणपती सजावटीसाठी पर्यावरणपूरक चातुर्मास थीम साकारली आहे. हिंदू संस्कृतीतील चातुर्मासाचं महत्त्व या देखाव्यातून सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला. आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत येणारे सर्व सण दाखवण्याचा प्रयत्न या देखाव्यातून करण्यात आला. या आकर्षक अशा पर्यावरणपूरक गणेश सजावटीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज गादगे यांनी, पाहूया.
महाराष्ट्रामध्ये घरोघरी बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. मी सध्या वर्ध्यातील मेघे कुटुंबियाकडे आहे आणि मेघे कुटुंब दरवर्षीच आगळी वेगळी थीम साकारत असते. एकूणच चातुर्मास ही थीम यावर्षी साकारण्यात आली आहे. या चातुर्मास म्हणजेच हिंदू संस्कृतीमध्ये हिंदू पंचांगानुसार मोठे महत्त्व चातुर्मासाला आहे आणि यानुसारच पूर्ण जे चातुर्मासात येणारे सण आहे या दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. पर्यावरणपूरक असं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता नागपंचमी, त्यानंतर रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, नंतर पोळा, त्यानंतर जो येणारा सण आहे हा गणपती, सोबतच एकूणच महालक्ष्म्या आणि दसरा व दिवाळी या सर्व दाखवण्याचा प्रयत्न या थीमच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंतच्या काळाला चातुर्मास असे म्हटले जाते. आपल्यासोबत बोलण्यासाठी ज्यांनी हे डेकोरेशन केलं आहे त्या मनीषाताई मेघे आहे. ताई, काय सांगाल, कशी संकल्पना होती, काय या थीमच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
चातुर्मास हा आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे आणि हिंदू संस्कृतीत किंवा भारतीय संस्कृतीतच, आपण नुसतं हिंदू संस्कृती नाही म्हणणार मी, मला हिंदू संस्कृती हा शब्द मान्य नाही आहे. भारतीय संस्कृतीत चातुर्मासाला महत्त्व आहे. म्हणजे आषाढी ते कार्तिकीपर्यंत जो असतो त्याला चातुर्मास, आणि याच्यात आपले खूप उत्साहाने सणवार साजरे केले जातात. वर्षभरातले मेन सगळे सण या याच्यात असतात. त्यात मेनली श्रावणात जास्त असतात, भाद्रपदात आणि अश्विन आणि कार्तिक. तर दरवर्षी मला एक वेगळी काहीतरी थीम घेऊन गणपती डेकोरेशन करायचं असतं. यावर्षी असं वाटलं की चातुर्मास करावं. मलाही एक मुलगी आहे, तिला तसं सणवाराचं माहिती आहे, पण तरी थोडीशी फार कुठेतरी लोप पावत चाललेली ही संस्कृती असं मला वाटतं. आमच्याकडे गणपतीचा मोठा उत्सव असतो, आमच्याकडे उठायच्या दिवशी जेवणाचा कार्यक्रम असतो, यंग मुलं येतात, तर त्या दृष्टीने त्यांना पण हे काहीतरी माहिती मिळते आणि म्हणून मी वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळं थीम घेऊन आलेली असते. यावर्षी चातुर्मास आहे. हे जे तुम्हाला देखावा दिसतो याच्यात कुठेही थर्माकोल नाही आहे. आम्ही थर्माकोलचा कधी वापर करत नाही. ही फोम शीट आहे जी थर्माकोलपासून नसते आणि कुठेच तुम्हाला थर्माकोल किंवा प्लास्टिकचे झाडं असं काहीही दिसणार नाही, प्लास्टिकचे कुठेच काही दिसत नाही. त्याच्यामुळे डेकोरेशनचं खूप सारं सामान येतं, पण मला ते आवडत नसल्यामुळे आम्ही सजावट कमी झाली तरी चालते, पण प्लास्टिक आम्ही वापरत नाही, थर्माकोल आम्ही वापरत नाही. शेतकरी जर मोडला तर भारत आपला मोडून जाईल. त्याच्यामुळे गणरायाला एकच मागणं आहे की शेतकऱ्याला सुखी ठेव, शेतकरी सुखी तर देश सुखी, देश सुखी तर आपण सर्वसामान्य जनता सुखी.
एकूणच शेतकऱ्यांना सुखी ठेव हे मागणं यांनी गणरायाकडे मागितलं आहे. पंकज गादगे, pudhari news, Wardha.